नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Amitkumar Swami. सोलापूरच्या गड्डा जत्रेचा दिवस दुसरा म्हणजे विवाह सोहळा. विवाह सोहळा कोणाचा, कोणासोबत होतो, कशामुळे होतो, तर मित्रांनो हे सगळं मी तुम्हाला आज सांगणार आहे. सिद्धेश्वर महाराजांनी त्यांच्या मंदिरामध्ये, त्यांच्या मठामध्ये अमृतेश्वर शिवलिंगाची स्थापना केलेली होती. त्या शिवलिंगाची नित्यनियमाने पूजा करायची आणि त्याच ठिकाणी एक कुंभार कन्या त्या मंदिरामध्ये स्वच्छतेसाठी, सडा रांगोळी करण्यासाठी स्वतःची एक सेवा म्हणून त्या ठिकाणी यायची. तिच्या नित्यनियमाने येण्यामुळे सिद्धेश्वर महाराजांवर तिचे मन होते. ती एके दिवशी तिचे मनोगत, तिची इच्छा सिद्धेश्वर महाराजांना व्यक्त करते की मला तुमच्याशी लग्न करायचंय. त्यावेळी सिद्धेश्वर महाराज सांगतात, नाही, मी एक संन्यासी आहे, मी एक साधू आहे, मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत. तरी सुद्धा कुंभार कन्येनं हट्ट केल्यामुळे सिद्धेश्वर महाराजांनी त्यांचा योगदंड तिला लग्न करण्यासाठी देतात. त्यावेळी त्या कुंभार कन्येनं त्या योगदंडाशी लग्न करते. त्या दिवशी तिचा लग्न झाला असं ती स्वतःला सार्थक समजते. त्याच प्रतिकृती म्हणून, योगदंडाची प्रतिकृती म्हणून नंदीकोलासोबत त्या कुंभार कन्येचा विवाह चालवला जातो. या नंदीकोलाची व कुंभार कन्येचा विवाह सोहळा अजून सुद्धा परंपरागत चालत येतो आणि यासाठी मंत्रपठण करणारे म्हणजे मंगलाष्टिका बोलणारे सुहास शेटे त्या मानाचे व्यक्ती आहेत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.